चला आज बनवूया शेतातला रानमेवा, म्हणजेच चवळीच्या झाडांच्या कोवळ्या कोवळ्या फांद्या, त्याला डीर असे म्हणतात. आणि ह्या डिऱ्यांची भाजी खूप टेस्टी लागते आणि खूप हे पौष्टिक पण असते. आणि ह्या चवळीच्या शेंगा कोवळ्या कोवळ्या आणि नवीन जे झाड वाढतं त्याला अशा कोवळ्या कोवळ्या फांद्या असतात. आणि त्यात तोडून घेतलेल्या मी आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे, तोडून घ्यायच्या आणि त्याला 1 मिनटं गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या. आणि ही अशी पारंपरिक भाजी आहे, आजी तोडून आणायची शेतामधून. आणि ह्या भाज्या अशा सुक्या भाज्या करायच्या, खूप टेस्टी लागायच्या भाकरीबरोबर. आणि आता याचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. पावसाळ्यामध्ये शेतामध्ये गेल्यावर खूप भाज्या मिळतात. तांदूळाची भाजी, चिवळची भाजी, घोळची भाजी, खूपच रानमेवा असतो. आणि जिरं मोहरी आणि 2 कांदे कट केलेले आणि कांदा व्यवस्थित होऊ द्यायचा. आणि मी लसणाची चटणी टाकणार आहे ह्यामध्ये, खूप टेस्टी लागते ही चटणी. त्यामध्ये लसूण कुटून घेतलेला जाड चटणीमध्ये. आणि ह्या भाज्यांमध्ये लसणाची चटणी खूपच टेस्टी लागते. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता आवडीनुसार. आणि तिखट लसणाची चटणी आवडीनुसार टाकायची, कमी जास्त. आणि थोडीशी हळद आणि छान असं परतून घ्यायचं हे. आणि त्यामध्ये आता ह्या डिऱ्या टाकायच्या. आणि त्या आपण अशा परतून घ्यायच्या. आणि पावसाळ्यामध्येच मिळतात ह्या, खूप टेस्टी लागतात.
आणि सिंपल करायला पण चवीला छान. आणि थोडंसं मीठ. आणि त्याला थोडीशी आता वाफ काढून घेणार आहे आपण. पाणी टाकायचं नाही अजिबात. 1-2 मिनटं झाकण ठेवून वाफ काढायची आणि आपली ही भाजी रानभाजी तयार. वरतून कोथिंबीर. डिऱ्यांची भाजी तयार. तुम्ही पण बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.